ईश्वरी ब्युटी क्लिनिक व स्पा ट्रेनिंग सेंटरच्या सर्वेसर्वा अर्चना जाधव यांना सुरुवातीपासूनच या क्षेत्राची आवड असल्याने त्यांनी इतर कलाही जोपासलेल्या आहेत. उदाहरणार्थ हस्तकला, फॅशन डिझायनिंग आदी. यापूर्वी त्यांनी स्वतःची मेस अर्थात खानावळ देखील चालवलेली आहे. साधारण पंच्याऐंशी मुले त्यांच्या खानावळीतील जेवणाचा आस्वाद घ्यायचे. मेस चालवत राहिलेला उर्वरित वेळ अर्चना जाधव या ब्युटी पार्लर कोर्ससाठी द्यायच्या. प्रचंड मेहनत व इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी ईश्वरी ब्युटी क्लिनिक व स्पा ट्रेनिंग सेंटर धाराशिव या ठिकाणी सुरू केले आहे. त्यांच्या या व्यवसायाला चांगला प्रतिसाद मिळाल्याने भविष्यात ईश्वरी ब्युटी पार्लरच्या व्यवसायाला चालना मिळावी या उद्देशाने विविध ठिकाणी शाखा सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. ब्रिलियंट टाइम्सच्या माध्यमातून अर्चना जाधव यांच्याशी ब्रिलियंट टाइम्स न्यूजच्या प्रतिनिधी कुमारी प्रणाली रासे यांनी संवाद साधला असता त्यांनी नेमकी या व्यवसायाशी निगडीत काय अधिक माहिती दिली ते जाणून घेऊया.
नमस्कार मॅडम, मी प्रणाली रासे आपल्या ब्रिलियंट टाइम्समध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. आपलं नाव मॅडम?
अर्चना उमेश जाधव.
अच्छा, आज आम्ही आलो आहोत धाराशिवमध्ये ईश्वरी ब्युटी पार्लर यांच्या भेटीसाठी. मॅडम, आपलं ब्युटी पार्लर किती वर्षापासून आहे?
माझं आठ वर्षापासून आहे.
अच्छा, आणि आपल्या कामाची सुरुवात कशी केली आपण?
अं, मला हस्तकलेची खूप आवड होती आणि मला म्हणजे असं वाटायचं की आपलं पार्लर असावं.
अच्छा.
माझी पहिलं मेस होती, पंच्याऐंशी मुलं होते माझ्याकडे मेसला, एकटीच हँडल करायचे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि ते काम झाले की मी मग पार्लरच्या कोर्सला जायचे.
हं.
मग तिथून मी फॅशन डिझायनिंग पण केलं आणि परत पार्लरचं पण केलं.
अच्छा. हं, हं.
आता खूप छान पार्लर आहे माझं.
अच्छा, पण मॅडम अ, इतके म्हणजे कोर्स असून तुम्ही म्हणजे पार्लरच का निवड केली आहे? हा खूप मोठा प्रश्न आहे.
अं, मला म्हणजे आवडतं.
अच्छा.
हां, मला म्हणजे मी एका ठिकाणी असं थ्रेडिंगला गेले होते, मला पण असं वाटायचं की माझं पार्लर असावं, म्हणून मी पार्लर निवडलं.
अच्छा. आपल्या पार्लरमध्ये किती विद्यार्थी अ, म्हणजे तयार झालेले आहेत, जेणेकरून की अ, इथे पार्लरमध्ये मुली आहेत आणि त्या फुलने फुलाची पाकळी म्हणून चार पैसे तरी कमवतात, असे मुली किती आहेत?
आता स माझी म्हणजे गावगाव ठिकाणी मी बॅच घेते, तर माझी तुळजापूरला बॅच झालेली आहे.
हं.
त्या मुलींनी पण आता चांगला प्रतिसाद मिळायला लागलाय, पार्लर टाकले त्यांचे.
अच्छा.
आता सध्या माझी पंधराची बॅच आहे.
हं. ओके.
हां,
आणि आता आपल्या पार्लरमध्ये किती मुली म्हणजे अ, क्लासला आहेत आणि किती मुली कामाला आहेत?
आता सध्या म्हणजे दहा मुली क्लासला आहेत, पाच मुली कामाला आहेत.
अच्छा. पार्लर अ, पार्लरसाठी काही शासकीय मदत होते का?
नाही
मग तुम्ही अ, म्हणजे कधी असं हे केलं नाही का, ट्राय नाही केलं की आपल्याला पार्लरसाठी किंवा आपल्या अ, कडे येणाऱ्या मुलींसाठी काहीतरी शासकीय मदत व्हावी अशी प्रयत्न केले नाहीत का?
अ, काही नाही केले.
आपल्या आपल्या संघर्षाची कथा अ, थोडक्यात सांगाल?
अ, म्हणजे एक दोरीवरची कसरतच आहे आणि ते मलाच माहिती आहे.
अच्छा.
अ, त्यामुळे मी स्ट्रगल जास्त केलेलं आणि इथंपर्यंत आलेली आहे.
अच्छा. आपल्या जीवनातला आठवण अ, म्हणजे आठवणीतला दिवस कोणता आहे?
आठवणीतला दिवस म्हणजे आता मला म्हणजे मी इथंपर्यंत आलेले आहे, याच्या पुढं पण आणखीन अ, म्हणजे सगळीकडे माझी वाहवा व्हावं आणि ज्या मुलींना म्हणजे व्यवसायाची गरज आहे ते पण पुढं घेऊन जाण्याचे म्हणजे माझे स्वप्न आहे.
बरं. अच्छा. मॅडम, अ, भविष्यात मुलींसाठी किंवा अ, तुमच्यासाठी किंवा एक फॅमिलीसाठी तुम्ही काय करू इच्छिता?
म्हणजे आ- आता म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यात तर माझं म्हणजे हो आहेच तसं नाव, बाहेर पण मला नाव करायचं आहे.
फक्त नावच करायचं आहे की अ, म्हणजे अजून काही?
अजून काय म्हणजे ज्या मुलींना म्हणजे शिकता येत नाहीये, जास्त फीस आहे, त्यांना म्हणजे कमी फीस घेऊन मी शिकवून त्यांच्या पायावरती उभं करेन त्यांना मी.
बरं. ब्युटी पार्लर कोर्स शासकीय आहे की अ, केलात की प्रायव्हेटमध्ये केला आहे?
मी प्रायव्हेटच केलेलं.
अच्छा. अ, जे पण काही आता तुमच्याकडे मेडल्स वगैरे आहेत किंवा सर्टिफिकेट आहे ते टोटली तुमच्याकडे प्रायव्हेटमध्येच आहे, शासकीय तुम्ही केलेलेच नाही?
हां. हो. हो.
अच्छा. तर मला असं वाटतं की मॅडम, अ, तुम्ही येणाऱ्या काळामध्ये भविष्यात मुलींसाठी काय करण्याची म्हणजे तुमची इच्छा आहे गोरगरिबांसाठी?
अ, त्यांच्या पायावरती उभं करायचं आणि त्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे पार्लरचं.
पायावर उभं करण्याचं म्हणजे की ज्या मुलींना शिकण्याची आवड आहे पण त्या फीज नाही भरू शकत, तर त्या मुलींसाठी तुम्ही एक सपोर्ट म्हणून तुम्ही त्यांना एक फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही त्यांना एक छानपैकी ट्रेनिंग देऊ इच्छिता.
हं. होऊ शकत त्यांना म्हणजे हां. हो.
अच्छा. खूप छान वाटलं मॅडम आणि तुमचं हे पार्लर वगैरे येऊन खूप छान वाटलं तुमच्या भेटीला येऊन आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप मी शुभेच्छा देते आणि ब्रिलियंट टाइमच्या वतीने मी धन्यवाद धन्यवाद मॅडम, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं तुमचं स्ट्रगल बघून.